Breaking Vidarbha, अंदाज तोच, वृत्त नव्हे. वर्धाच्या आर्वीत दिवसा ढवळ्या खून, माते फिरोचा अनेकांवर प्राणघातक हल्ला, हल्ल्यात दोघांचा मृत्यू. वर्धाच्या आर्वी येथे दिवसा ढवळ्या एका माते फिरूने रस्त्यावरील नागरिकांवर हल्ला केलाय. या दोघांचा मृत्यू झाल्याची थरारक घटना घडली. म्हणून रुग्ण असणाऱ्या वीस वर्षीय माते फिरू तरुणाने आर्वीत रस्त्यावर चांगलाच धिंगाणा घातलाय. आर्वी शहरातील बाजार परिसरात भर दुपारी हातात लाकडी दांडा घेऊन माथे फिरून रस्त्यावर येणाऱ्या जाणाऱ्यांना नागरिकांच्या मागे धावण्याचा सपाटा लावला. तो एवढ्यावरच थांबला नाही, तर हातात लाकडी दांडा घेत रस्ता जो दिसेल त्याला मारण्याचा प्रयत्न केलाय. या थरारक घटनेने नागरिक देखील भयभीत झाले आहेत. तर पुढे रस्ता लगत बसले असलेला संजय राऊत आणि रामाजी वांगे या दोन्ही वयोवृद्धांवर काठीने सपासप वार केले. यात संजय राऊत यांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर रामाजी वांगे यांचा उपचारादरम्यान रुग्णालयात मृत्यू झाला आहे. तर माथे फिरोच्या या हल्ल्यातील आणखी एक गंभीर जखमी असल्याची माहिती आहे. माथे फिरो आरोपीचं नाव मयुरेश लाडके असल्याची माहिती आहे. हा प्रकार घडतानाच नागरिकांनी एकत्र येत धाव घेतली. प्राणघातक हल्ला करणाऱ्या आरोपीला जमावाने चांगलाच चोप देत लाकडी दांड्याला बांधून पोलिसांच्या स्वाधीन केले. आर्वी पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेत त्याच्यावर गुन्हा दाखल केलाय. माथे फिरूवर मानसिक संतुलन संदर्भात उपचार सुरू असल्याची माहिती आहे.